चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण पनीर मसाला.
आता ते ते सगळ्या बाटलीचं थोडं थोडं बाटल्या आणून दाखवू का?
तीन कांदे, एक टमाटा आणि थोडंसं खोबरं चिरून घेणार आहे.
सगळ्या बाटल्या आणून दाखवतो सगळ्या ह्याच्यातलं थोडं थोडं. हा.
एवढंसं घेतलं आहे खोबरं. आता हे आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, कांदा टमाटा असं चिरून झाला आहे. हे फोडून मी धुवून घेणार आहे. पाणी टाकून ठेवलं,
इतके दिवस घालतो ते काय.
थोडंसं तेल टाकलं. हे बघा, हे असं छान लालसं भाजून झालं आहे. आता काढून घेत आहोत. आता आपण अगोदर पनीर फ्राय करून घेणार आहोत, मग कांदा टमाटा घेणार आहोत. आता टाकत आहोत एक चम्मच तेल. हे बघा, काढून घेत आहे मी आता. आता याच्यामध्ये कांदा मी परतून घेणार आहे, भाजून वाटून घ्यायचं आपल्याला. दोन पाच मिनिटात होऊन जाईल. हे बघा, एवढा लसूण ते पण त्यात भाजून घेणार आहोत. हे बघा, छानसं लालसर भाजून झालंय. आता याचं पेस्ट करून घेणार आहोत आपण. आता गॅस बंद करणार आहे. हे बघा, मी खोबरं थोडंसं बारीक करून घेतलंय, लवकर बारीक होत नाही म्हणून वल्ल टाकलेलं. आता हे मसाला हे बघा, असं बारीक करून घेतलंय. आता आपण फोडणी टाकणार आहोत. हे बघा, आपण दुसरं पनीर करणार आहोत. ते पनीर ठेवलंय, मलाई पनीर आणलं ते. हे करायचं होतं पण हे करायला लागले, आता ते ठेवून देणार आहे. हे बघा, जास्त लाल करणार नाही, काढून घेतो आता आपण.
वैद्य किती वाजता गेला का? डब्या दोन्ही खाली कर.
आता टाकत आहोत जिरे, कढीपत्ता.
ते दोन्ही खाली कर. काय हे आहे ना.
आता टाकत आहोत मसाला. छान सगळं असं तोपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. पाच मिनिटं झालेले आहेत. आता टाकत आहोत आपण मसाले. लाल तिखट, हळद, धना पावडर, घरचं काळं तिखट आहे. तिखट तुमचे तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, आम्हाला जरा जास्त तिखट लागतं. कांदा लसूण मसाला. आता टाकत आहोत मीठ, हिंग चिमूटभर. आता टाकत आहोत पनीर मसाला. हे पनीर मसाला आहे. पाच मिनिटांनी परतून घेणार आहोत. मिक्सर धुवून घेतलेलं पाणी टाकतो. हे बघा, पाच मिनिटं झाले, मसाला परतून झाला. आता टाकत आहोत आपण पनीर. आता टाकणार आहोत पाणी.
पाच मिनिटात होईल आपली भाजी रेडी. हे बघा, फोडणी झाली. पाच मिनिटात भाजी तयार होईल आपली. हे बघा, पनीरची भाजी रेडी आहे. हे बघा, रेडी आहे ताट आपलं. चला तर आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.